Hi friends, Learn with Fun चॅनलमध्ये तुमचे हार्दिक स्वागत.
इयत्ता नववी, प्रकरण नंबर सातवे, प्रकरणाचं नाव आहे
विषय इतिहास, विज्ञान व तंत्रज्ञान.
विज्ञान व तंत्रज्ञान. या प्रकरणाच्या खाली पान नंबर बेचाळीस वर जो काही स्वाध्याय आलेला आहे आणि या स्वाध्यायाच्या शेवटी जो काही उपक्रम आलेला आहे तर त्या स्वाध्याय आणि उपक्रमामध्ये जे काही प्रश्न विचारलेले आहे तर त्या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर सुरू करूया या प्रकरणाच्या खाली आलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे. आपल्याला प्रश्न क्रमांक पहिला दिलेला आहे,
दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा.
एक नंबर दिलेला आहे,
अणुऊर्जा आयोगाचे पहिले अध्यक्ष म्हणून टिंबटिंब यांची नेमणूक झाली.
तर चार पैकी योग्य पर्याय आहे
डॉक्टर होमी भाभा.
आणि यानंतर दोन नंबर दिलेला आहे,
इस्रोने पूर्णतः भारतात तयार केलेला टिंबटिंब हा पहिला दूरसंचार उपग्रह होय.
तर योग्य पर्याय आहे.
ॲपल.
यानंतर पुढे आपल्याला ब दिलेला आहे,
पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखून लिहा.
तर याचा चार पैकी चुकीची जोडी आहे
अग्नी, जमिनीवरून पाण्याखाली मारा करणारे क्षेपणास्त्र.
ज आणि जर त्याची योग्य जोडी तर ती योग्य जोडी आहे अग्नी पृष्ठभागावरून पृष्ठभागा भागावर मारा करणारे क्षेपणास्त्र आहे, पण तुम्हाला फक्त चुकीची जोडी लिहायची आहे. यानंतर पुढे आपल्याला प्रश्न क्रमांक दुसरा अ दिलेला आहे.
दिलेल्या सूचनेप्रमाणे कृती पूर्ण करा.
भारताच्या विज्ञान तंत्रज्ञान क्षेत्रातील प्रगतीची कालरेषा दशकानुसार तयार करा. या ठिकाणी दहा दहा वर्षाचा कालावधी दिलेला आहे, तर एकोणावीसशे एकसष्ट,
भारताच्या पहिल्या अग्निबाणाचे यशस्वी प्रक्षेपण.
एकोणावीसशे चौऱ्याहत्तर,
पहिली यशस्वी अणुचाचणी.
एकोणावीसशे पंच्याहत्तर,
आर्यभट्ट या पहिल्या उपग्रहाचे यशस्वी प्रक्षेपण.
एकोणावीसशे एक्क्याऐंशी,
भास्कर टू या उपग्रहाचे यशस्वी प्रक्षेपण.
एकोणावीसशे चौऱ्याऐंशी रेल्वेची संगणीकृत आरक्षण व्यवस्था सुरू करण्यात आली आणि दोन हजार दूरसंचार विभागातील विभागातील पुनर्रचना. यानंतर पुढे आपल्याला प्रश्न क्रमांक दुसरा ब दिलेला आहे.
टिपा लिहा.
टिपाल्यामध्ये आपल्याला चार टिपा लिहायच्या आहे, तर पैकी एक नंबर आहे
अवकाश संशोधन.
अवकाश संशोधन. केरळ राज्यातील थुंबा येथे थुंबा इक्वेटो इक्वेटोरियल लॉन्च सेंटरवरून Indian National Committee for Space Research या संस्थेने भारताच्या पहिल्या संशोधक अग्निबाणाचे एकोणीसशे एकसष्ट मध्ये यशस्वी प्रक्षेपण केले. एकोणावीसशे सदुसष्ट मध्ये थुंबा येथे स्वदेशी बनावटीच्या रोहिणी पंच्याहत्तर अग्निबाणाचे यशस्वी प्रक्षेपण केले गेले. याच पुढचा टप्पा म्हणजे एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये सोव्हिएत रशियाच्या सहकार्याने पहिल्या भारतीय आर्यभट्ट उपग्रहाचे यशस्वी प्रक्षेपण केले. या यशामुळे अंतरिक्षात सोडण्यायोग्य उपग्रहांची संरचना व निर्मिती देशात होऊ शकते हे सिद्ध झाले.
भूकेंद्राकडून उपग्रहाकडे संदेश पाठवणे, उपग्रहाकडून आलेल्या संदेशाचे भूकेंद्रावर ग्रहण करणे हे तंत्रज्ञान विकसित करण्यासाठी, उपग्रहाच्या कार्यशैलीचे मूल्यमापन करण्यासाठी उच्च तंत्रज्ञान अवगत होऊ शकते असा आत्मविश्वास भारतीय शास्त्रज्ञांना आला. यानंतर याच खाली आपल्याला टिपाल्यामध्ये दोन नंबर दोन नंबर दिलेला आहे.
टेलेक्स सेवा,
देशाच्या एका भागातून दुसऱ्या भागात जलद गतीने टंकमुद्रित स्वरूपात संदेशाचे वहन करणारी टेलेक्स सेवा एकोणावीसशे त्रेसष्ट मध्ये केंद्रीय दळणवळण खात्याने सुरू केली. एकोणावीसशे एकोणसत्तर मध्ये देवनागरी लिपीतून टेलेक्स सेवा प्रथम दिल्लीत सुरू झाली. पुढे तिचा विस्तार भारतभर झाला. या सेवेचा उपयोग सर्वच क्षेत्रात सुरू झाला. एकोणावीसशे नव्वद नंतर इंटरनेटच्या उदयानंतर या सेवेचे महत्त्व संपुष्टात आले. यानंतर आपल्याला तीन नंबरची टीप लिहायची आहे.
पोखरण अणुचाचणी,
शांतता व स्वयंपूर्णतेसाठी अणुऊर्जेचा उपयोग या धोरणास अनुसरून भारताने अठरा मे एकोणीसशे चौऱ्याहत्तर रोजी राजस्थानमधील पोखरण येथे पहिली अणुच अणुचाचणी यशस्वी केली. पोखरण चाचण्या अणुबॉम्ब स्फोटाच्या मालिका होत्या, ज्या भारत सरकारने मे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये भारतीय सैन्याच्या पोखरण चाचणी श्रेणी येथे केल्या. भारताने हे केलेल्या अणुचाचण्याचे दुसरे उदाहरण होते. या चाचण्यांची उद्दिष्ट शांततामय उद्देशासाठी आणि आत्मनिर्भरतेसाठी परमाणु ऊर्जा वापरणे हा होता. अणुऊर्जा आयोगाचे अध्यक्ष डॉक्टर होमी सेठना व भाभा आण्विक संशोधन केंद्राचे संचालक डॉक्टर राजा रामण्णा यांच्या यांचा या चाचणीत महत्त्वाचा वाटा होता.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक या बटनावर क्लिक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीला हा व्हिडिओ शेअर करा. कॉमेंट बॉक्समध्ये तुमचे नाव व गावाचे नाव कॉमेंट करा.
यानंतर आपल्याला पुढे चार नंबरची टीप लिहायची आहे.
भास्कर एक उपग्रह,
एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये पृथ्वीच्या पृष्ठभागावरील विविध गोष्टींची निरीक्षण दूरसंदेशन तंत्राने साध्य व्हावे यासाठी इस्रोने तयार केलेला भास्कर वन हा दूरसंदेशक प्रायोगिक उपग्रह भारताने सोव्हिएत रशिया या देशातून पाठवला. देशातील पाण्याचे साठे, खनिजाचे साठे, हवामान यांचा अंदाज घेऊन देशाच्या विकासासाठी दूरसंवेदन तंत्र उपयोगी पडणारे होते. या तंत्राच्या मदतीने भूगर्भविषयक, पर्यावरणविषयक, जंगलविषयक काढलेली छायाचित्रे महत्त्वाची होती. या उपग्रहाद्वारे मिळवलेल्या माहितीचा उपयोग समुद्र विज्ञान मध्ये झाला.
यानंतर पुढे आपल्याला प्रश्न क्रमांक तिसरा दिलेला आहे.
पुढील विधाने सकारण स्पष्ट करा.
तर सकारण स्पष्ट करण्यासाठी आपल्याला एक नंबर दिलेला आहे.
पंडित नेहरूंनी अणुऊर्जा आयोगाची स्थापना केली.
तर याचं कारण आहे अणुऊर्जेपासून वीज निर्मिती, अन्नधान्य उत्पादन वाढवणे व ते टिकवणे यासाठी प्रगत तंत्रज्ञान उभारणे, नॅनो टेक्नॉलॉजी विकसित करणे अशी अणुऊर्जा आयोगाची उद्दिष्टे होती. भारताचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या यांना वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवून राष्ट्राची प्रगती साधायची होती, म्हणून पंडित नेहरूंनी अणुऊर्जा आयोगाची स्थापना केली. यानंतर आपल्याला याच खाली दोन नंबर दिलेला आहे.
भारताने अणुचाचणी घेण्याचा निर्णय घेतला.
तर याचं कारण आहे शांततापूर्ण व स्वयंपूर्णतेसाठी अणुऊर्जेचा उपयोग या धोरणास अनुसरून भारताने अठरा मे एकोणीसशे चौऱ्याहत्तर रोजी राजस्थानमधील पोखरण येथे पहिली अणुचाचणी यशस्वी केली. भारताने हा निर्णय घेण्यास चीनची अण्वस्त्र सज्जता आणि पाकिस्तानची चीनच्या मदतीने अण्वस्त्र सज्ज होण्यास चाललेली धडपड कारणीभूत होती. यानंतर याच खाली आपल्याला तीन नंबर दिलेला आहे.
अमेरिकेने भारतावर आर्थिक निर्बंध लादले.
तर याचं कारण आहे अकरा मे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी भारताने अण्वस्त्र सज्जता सिद्ध करण्यासाठी पोखरण येथे दुसरी अणुस्फोट चाचणी केली. या दिवशी तीन अणुचाचण्या घेण्यात आल्या, त्यात एक हायड्रोजन बॉम्बची होती. प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी यांनी भारताकडून अण्वस्त्रांचा प्रथम वापर केला जाणार नाही अशी ग्वाही दिली. मात्र कोणत्याही देशाने अशी चाचणी केल्यास अमेरिका धो विरोधात्मक होता आणि त्यानुसार त्याने भारतावर आर्थिक निर्बंध लादून प्रत्युत्तर दिले. यानंतर पुढे आपल्याला प्रश्न क्रमांक चौथा दिलेला आहे.
पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा.
तर त्यामध्ये आपल्याला एक नंबर दिलेला आहे.
तुमच्या वापरात असणाऱ्या कोणकोणत्या सुविधांमध्ये उपग्रह तंत्रज्ञानाचा प्रभाव पडलेला आढळतो?
मी इंटरनेटद्वारे जगभरातील माहिती आणि डेटा ॲक्सेस करू शकतो. हे उपग्रहद्वारे जगभरात इंटरनेट कनेक्टिव्हिटी उपलब्ध झाल्यामुळेच शक्य आहे. मी इतर लोकांशी ईमेल, सोशल मीडिया आणि व्हॉइस आणि व्हिडिओ कॉलद्वारे संवाद साधू शकतो. हे उपग्रहाद्वारे जगभरात दळणवळण शक्य झाल्यामुळे शक्य आहे. मी जी पी एस तंत्रज्ञानाचा वापर करून माझे स्थान निश्चित करू शकतो आणि मार्गदर्शन मिळवू शकतो. हे उपग्रहाद्वारे जी पी एस तंत्रज्ञान उपलब्ध झाल्यामुळे शक्य आहे. मी उपग्रहाद्वारे हवामानाचे चित्रण आणि डेटा गोळा करून अचूक हवामान अंदाज मिळवू शकतो. मी उपग्रहाद्वारे जगभरातील विविध विषयांवरील माहिती आणि शैक्षणिक साहित्य मिळवू शकतो.
यानंतर याच खाली आपल्याला दोन नंबर दिलेला आहे.
Doctor A P J Abdul Kalam यांना मिसाईल मॅन असे का संबोधले जाते?
भारत सरकारच्या संरक्षण विभागांतर्गत एकोणीसशे अठ्ठावन्न मध्ये संरक्षण संशोधन आणि विकास संस्था स्थापन झाली. संरक्षणाची साधने, उपकरणे आणि शस्त्रास्त्रे या बाबतीत देशाला स्वावलंबी बनवणे हा या संस्थेचा उद्देश होता. एकोणीसशे त्र्याऐंशी नंतर doctor A P J Abdul Kalam यांच्या नेतृत्वाखाली या संस्थेने अनेक क्षेपणास्त्रे विकसित केली. क्षेपणास्त्र निर्मितीत डॉक्टर कलाम यांनी मोठे योगदान दिले म्हणून त्यांना मिसाईल मॅन असे संबोधित केले गेले. याच खाली आपल्याला तीन नंबर दिलेला आहे.
संगणकीकृत रेल्वे आरक्षण कसे करता येते?
I R C T C या वेबसाईटवर जा आणि लॉग इन करा. प्रवासाची तारीख, स्थानके, प्रवासी वर्ग आणि इतर आवश्यक माहिती तुम्हाला त्यातून निवडावी लागेल. उपलब्ध तिकिटांची यादी पहा आणि तुमच्या आवडीनुसार तिकीट निवडा. त्यानंतर पेमेंट गेटवेद्वारे तिकिटाचे पैसे भरा, तिकिटाची पुष्टी करा, ते डाउनलोड करा आणि प्रिंट घ्या. अशा पद्धतीने तुम्हाला संगणीकृत रेल्वे आरक्षण करता येईल. यानंतर आपल्याला याच खाली चार नंबर दिलेला आहे.
कोकण रेल्वेची वैशिष्ट्ये कोणती ते लिहा.
एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये कोकण रेल्वे सुरू झाली. सुमारे सातशे साठ किलोमीटर लांबीच्या गोवा, कर्नाटक, केरळ, महाराष्ट्र या चार राज्यात पसरलेल्या कोकण रेल्वे मार्गावर तंत्रज्ञानाचे अनेक विक्रम आहेत. या मार्गावर एकूण एकूण ब्याण्णव बोगदे आहेत. या मार्गावरील कारबुडे येथील सहा पॉईंट पाच किलोमीटर लांबीचा बोगदा सर्वात मोठा बोगदा आहे. एकशे एकोणऐंशी मोठे आणि अठराशे एकोणावीस छोटे पूल या मार्गावर आहेत. यापैकी होनार जवळील शेरावत नदीवरील दोन हजार पासष्ट पॉईंट आठ मीटर लांबीचा पूल सर्वात मोठा आहे. रत्नागिरीजवळील पनवल नदीवरील चौसष्ट मीटर उंचीचा पूल सर्वात उंच पूल आहे. दरडी कोसळणाऱ्या मार्गावर इंजिनांमध्ये सेन्सर्स बसवण्यात आले आहेत. ही आपल्याला कोकण रेल्वेची वैशिष्ट्ये सांगता येईल.
यानंतर आपल्याला याच खाली उपक्रम दिलेला आहे. उपक्रममध्ये प्रश्न क्रमांक पहिला दिलेला आहे,
आंतरजालाच्या मदतीने थुंबा इक्वेटोरियल लॉन्च सेंटरची माहिती मिळवा.
तुम्हाला इंटरनेटच्या सहाय्याने थुंबा इक्वेटोरियल लॉन्च सेंटरची माहिती द्यायची आहे, तर ती माहिती तुम्हाला या पद्धतीने सांगता येईल. तर थुंबा इक्वेटोरियल लॉन्च सेंटरची स्थापना, स्थान, या लॉन्च सेंटरचं कार्य, या थुंबा इक्वेटोरियल लॉन्च सेंटरचे महत्त्व, इथून उप प्रक्षेपित झालेले महत्त्वाचे उपग्रह, प्रक्षेपित झालेले महत्त्वपूर्ण रॉकेट्स. जर तुम्हाला इथं जर भेट द्यायची असेल तर कशा पद्धतीने देता येईल ती माहिती तुम्हाला या उपक्रममध्ये लिहिता येईल. यानंतर आपल्याला याच खाली दोन नंबर दिलेला आहे,
तुमच्या जवळच्या आकाशवाणी केंद्राला किंवा दूरचित्रवाणी केंद्राला भेट द्या व माहिती मिळवा.
आकाशवाणी केंद्राला द्या किंवा दूरचित्रवाणी केंद्राला भेट द्या आणि ती माहिती तुम्हाला मिळवून ती या उपक्रममध्ये द्यायची आहे. तर यापैकी आकाशवाणी केंद्र निवडलेलं आहे मी. तर या आकाशवाणी केंद्राचा इतिहास आता माहितीच मिळवायची आहे आपल्याला, तर त्यामध्ये आपल्याला तो इतिहास लिहिता येईल. या केंद्रावरील कार्यक्रम कोणते होतात ते आपल्याला या ठिकाणी उपक्रममध्ये लिहिता येईल. यानंतर त्याचे प्रसारण क्षेत्र, तंत्रज्ञान, भेट देण्याची वेळ आपल्याला या ठिकाणी नोंदवता येईल. जर तुम्हाला संपर्क करायचा असेल तर कसा करता येईल हे पण तुम्ही या ठिकाणी नोंदवू शकता आणि भेट देण्याचे काय फायदे आहेत तर ते पण तुम्ही या ठिकाणी देऊ शकता. चला तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक या बटनावर क्लिक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीला हा व्हिडिओ शेअर करा. कॉमेंट बॉक्समध्ये तुमचे नाव व गावाचे नाव कॉमेंट करा.